खुलताबाद येथील हजरत जरजरी जरबक्ष यांचा उरूस सालाबादप्रमाणे साजरा केला जातोय. 700 वर्षापेक्षा जास्त परंपरा असलेल्या या उरुसाचं यंदाचं 738वं वर्ष असून या उरुसाची प्रशासन पातळीवर जय्यत अशी तयारी देखील करण्यात आली आहे.
दरगाहची रंगरंगोटी करण्यात आली असून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या उरुसात येणाऱ्या भाविकांचं दर्शन व्यवस्थित व्हावं त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस अधीक्षक डॉ विनयकुमार राठोड यांनी दिलेल्या सूचनाचे अनुषंगाने खुलताबाद पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी खबरदारी घेत नागरिकांच्या माध्यमातून व दर्गा कमिटीच्या वतीनं खुलताबाद शहराचे मुख्य प्रवेशद्वार नगारखाना गेट पासून ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजरत जर जरी जरबक्ष दर्गापर्यंत 40 CCTV कॅमेरे लावण्यात आले असून उर्सादरम्यान सर्व हालचालींवर कॅमेऱ्याद्वारे करडी नजर ठेवण्यात येईल. यंदा उर्साची सुरुवात बुधवारी सदलच्या मिरवणुकीने झाली. हजरत बाबा बुरहानुद्दीन दरगाहपासून निघते. वाजत गाजत दरगाह हजरत जर जरी जरबक्ष यांच्या समाधीवर चादर अर्पण करून मिरवणुका त्या ठिकाणी विसर्जित होते. हा उरूस साधारण आठवडाभर चालतो. संदल बरोबरच कुस्तीची दंगल, धार्मिक चर्चासत्र, मुशायरा आदी कार्यक्रमाचं यावेळी आयोजन केलं जातं. या उरुसाची सांगता ईद ए मिलाद उन्नबी यांच्या दिवशी होते. त्या दिवशी हजरत बाबा बुरहानुद्दीन दरगाहमध्ये मोहम्मद पैगंबर यांच्या मिशीची केस मुह ए मुबारक बाल तर हजरत सय्यद जैनुद्दीन शिराजी या दरगाहमध्ये मोहम्मद पैगंबर यांचा अंगरखा पेहराव दर्शनासाठी ठेवला जातो. देशभरातील कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी खुलताबाद शहरात येतात. हजरत जरजरी बक्ष यांचा उरूस येथे साजरा होतो. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.